स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंडे भाऊ बहीण एकत्र येण्याची शक्यता आहे, तसे संकेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते Dhananjay Munde यांनी दिले. मुंडे भाऊ बहीण हे लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीत एकत्र दिसले होते. आता नगरपालिका आणि जिल्हा परिषद तसंच पंचायत समिती निवडणुकीतही ते एकत्र लढणार आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यातही बदलापूर पॅटर्नची चर्चा सुरू झाली आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणुकीत अजित पवार गटानं भाजपसोबत युती केली आहे. त्यामुळे शिंदे सेनेच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. तेव्हा बीडमध्येही हाच पॅटर्न दिसणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
म्हणून सुरुवातीला सांगितलं की वेळ एकदा नक्की येणार आहे. परळीमध्ये अभूतपूर्व आणि ऐतिहासिक त्यात मी मोकळेपणाने बोलतो. आज या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला तात्या सर्व गावकऱ्यांनी मला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. माझी आणि ताईंची आता महायुतीचं सरकार एकच आहे, याबाबत एकदा चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युती करून निवडणूक लढेल याचा मला विश्वास आहे. आणखी पूर्ण चर्चा होणं बाकी आहे.
तर या मेळाव्यामध्ये Dhananjay Munde बोलत असताना त्यांनी आणखीन एक वक्तव्य केलेलं आहे. दोनदा मरता मरता वाचलो असा मोठा खुलासा माजी मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते Dhananjay Munde यांनी केले. त्या घटनेशी आपला संबंध नव्हता, त्यावरून मीडिया ट्रायल झाली, मला मिळालेल्या मंत्रिपदाचाही आनंद घेता आला नाही अशा शब्दात Dhananjay Munde यांनी आपली खंत व्यक्त केली आहे.
सलग अडीचशे दिवस एका घटनेचा, ज्यात माझा काय अर्थार्थी संबंध नाही, अडीचशे दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझं ट्रायल चालू होतं. मी कुठल्याही माध्यमाला बोलत नव्हतो, मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही. पण त्या अडीचशे दिवसात दोनदा मरता मरता वाचलो, दोन वेळेस मेंदूच्या अटॅक. शेवटी आज मी तुमच्या समोर आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानच.